संपूर्ण देशात यावर्षी सुद्धा कोरोनाच्या सावटाखाली महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद शाळा टिटंबा येथे शिवजयंती मोठ्या उत्साहाने नियमांना अनुसरून साजरी करण्यात आली. शनिवारी 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंती जिल्हा परिषद शाळा टिटंबा येथे उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक विजयकुमार दहीकर, प्रतीक्षा सांगडे, पार्वती आव्हाड व गंगूसिंग जावरकर, हिराजी जावरकर सदस्य हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित झाले होते. तसेच शाळेतील इतर शिक्षक सुद्धा उपस्थित होते. शाळेतील शिक्षक दहीकर यांनी शिवाजी महाराज यांच्या जीवन चारित्र्यावर प्रकाश टाकला, तर आव्हाड यांनी सुद्धा शिवाजी महाराजांचे जीवन व त्यावर चालण्यासंबंधित आपल्या संबोधनातून सांगितले. इतकेच नव्हे तर विद्यार्थ्यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन चारित्र्यावर भाषणे दिली. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. प्रकाश धगेकर मुख्याध्यापक यांनी अध्यक्षीय भाषणात शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती हे स्वरचित गीत सादर केले. शिवाजी महाराज यांचे हुबेहूब वेशभूषा शाळेची विद्यार्थिनी सूचना मावस्कर हिने केले होते व जिजाऊ यांची सुद्धा वेशभूषा एका विद्यार्थिनीने केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतीक्षा सांगडे यांनी केले व आभार प्रदर्शन आव्हाड यांनी मानले. या प्रसंगी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला व कार्यक्रमाची सांगता शिवाजी महाराजांच्या गीताने करण्यात आली.
मी शिवाजी शहाजीराजे भोसले बोलतोय. मी आज तुमच्यासमोर स्वराज्य स्थापनेची शपथ घेणार आहे. चला मावळ्यांनो, आपला मार्ग ठरला. स्वराज्य स्थापनेसाठी सर्वांनी झटायचं, सर्वांनी खपायचं. किती दिवस आपण त्याची गुलामी सहन करायची? माझे, तुमचे आणि सर्वांचे स्वातंत्र्य राज्य स्थापन करण्याची आता वेळ आली आहे. चला तर आता उठा. आई तुळजाभवानीच्या दरबारात आपण शपथ घेऊया आणि श्रींचे स्वप्न पूर्ण करूया. तेच म्हणजे हिंदवी स्वराज्य. हर हर महादेव.
हर हर महादेव.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.